आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. शिर्डीत रात्रीच्या दरम्यान नगर मनमाड रस्त्यावर एका तरुणावर धारदार शस्त्रानं वार करून त्याचा खून झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या घटनेत दोघांना अटक केली आहे. shirdi पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक 812/2025 कलम 103 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा खून पूर्वीच्या वादातून झाला असून यात सानुकुमार ठाकूर वयवर्ष 18 यांचा मृत्यू झाला असून या घटनेआधी मित्रांनी त्याला रस्त्यालगत असलेल्या हॉटेलजवळ बोलावून नंतर त्याच्यावर चाकून हल्ला केला आणि यात त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. पूर्वीच्या भांडणातून हा खून झाला असून आरोपी साई सुनील कुमावत व शुभम गायकवाड यांना ताब्यात घेतलंय. पुढील तपास सुरू असल्याचं पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांनी सांगितलंय.
हद्दीमध्ये shirdi गावामध्ये नगर मनमाड हायवेवर साधारणपणे रात्री 11:30 ते 12च्या दरम्यान एक खुनाची घटना दाखल झालेली आहे. आपल्या shirdi पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण गुन्हा रजिस्टर नंबर 812/2025 कलम 103 BNS नुसार हा गुन्हा आपण दाखल केलेला आहे. यामध्ये एक थोडक्यात हकीकत अशी आहे की यातील जो मृतक आहे त्याचं नाव सानुकुमार ठाकूर, वय 18 18.5 वर्ष आहे. या मृतकने आपल्या हायवेवरीलच एका हॉटेलमधून त्याच्या मित्राला त्या ठिकाणी बोलावलं होतं हायवेवर आणि त्यांच्यात पूर्वीच्या भांडणाच्या कारणावरून त्याचे ते मित्र आहेत जे या घटनेतील आरोपी आहेत, ते आरोपी आणि हा मृतक मुलगा यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीमधूनच पुढे त्याचं मोठ्या भांडणामध्ये पर्यवसान झालं आणि त्यातील जे दोघंही आरोपी आहेत त्या दोघंही आरोपींनी त्या मृतकला चाकूने भोसकून ठार केलेला आहे आणि त्याचा तपास या ठिकाणी shirdi पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू आहे. ही पूर्वी यातील जे आरोपी आहे साई सुनील कुमावत वय 19 वर्ष आणि शुभम सुरेश गायकवाड हा 19 वर्षाचा आहे, दोघंही शिर्डीतीलच आहे. यांच्यात आणि मृतकमध्ये ओळख आहे आणि पूर्वी त्यांचे काही कारणावरून आपसामध्ये वैमनस्य झालेलं आहे किंवा भांडण झालेले होते. त्याबाबत आणखी सविस्तर तपास आपण करत आहोत, परंतु प्राथमिक तपासात असं निष्पन्न झालेलं आहे की यांच्यात पूर्वी काही कारणांवरून वादविवाद होते किंवा भांडणं झालेली होती.
नशेच्या धुंदीमध्ये हा सगळा प्रकार घडला असं समोर येतो.
यातील जे आरोपी आहेत त्यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. प्राथमिक तपासात असं दिसत आहे की ते नशेमध्ये होते.
अधिक तपास आपण त्यामध्ये देखील करत आहोत.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: shirdi साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: shirdi साकोरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकोरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा.